व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, सप्रेम जय शिवराय. मित्रांनो, काही काही म्हणी खूप चमत्कारिक असतात. म्हणजे बघा ना, नई नवेली दुल्हन अपनी नथ को बार बार आईने में देखती है. नवा नवा ड्रायव्हर खूप जास्त हॉर्न मारत असतो. अर्थात हे सत्य देखील आहे. नवीन गोष्टीचं प्रत्येकालाच अप्रूप असतं. आपल्याकडे एक म्हण आहेच, नव्याचे 9 दिवस. एकदा का हे 9 दिवस सरले की मग त्या गोष्टीचं अप्रूप देखील हळूहळू कमी व्हायला लागतं. आपण एखादी नवीन गाडी विकत घेतो, त्या गाडीमध्ये आपण खूप चकरा मारत बसतो, भरपूर फिरतो, मग कुठेतरी कंटाळा येतो, बस झालं यार आता. नवा मोबाईल घेतल्यानंतर आपण तर 6 तास तर तो सोडत नाही. नंतर असं वाटतं अरे हे काय रेग्युलर आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे, एखादी गोष्ट ही जेव्हा नवी नवी असते ना तेव्हाच त्याचं अप्रूप आहे, तेव्हाच ते फार जास्त करावंसं वाटतं. एकदा का ते अंगवळणी पडलं की मग त्यातला तो रस निघून जातो, तो जो उत्साह आहे तो निघून जातो. संसाराचं पण तसंच आहे. नवीन नवीन लग्न झालेलं जोडपं असतं ते फारच उत्साहात असतं. वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष जाऊ द्या, 1-2 लेकरं होऊ द्या, संसाराचा गाडा जेव्हा चालू होतो तेव्हा बघा काय परिस्थिती होते. राजकारणाचं सुद्धा तसंच आहे. आणि या राजकारणाच्या पटलावर महाराष्ट्राच्या एक नवा नवा खेळाडू आलेला आहे, ज्याला डाकू म्हटलं जातं. अर्थात हे नाव आम्ही दिलेलं आहे, तुम्हाला कळून चुकलं असेल आम्ही कोणाबद्दल बोलतोय. करेक्ट, rohit pawar. ज्याप्रमाणे आधी आम्ही बोललो ना, नवा नवा ड्रायव्हर खूप जास्त हॉर्न वाजवतो, त्याचप्रमाणे rohit pawar सुद्धा नवा नवा आहे, त्यामुळे खूप जास्त बोलणं सध्या सुरू आहे. यांना असं वाटायला लागलेलं आहे की यांची राजकीय समज ही खूपच दांडगी झालेली आहे. राजकारणातलं यांना सारं काही सगळं काही अगदी सखोलपणे कळत आहे, इतकं की अगदी हे यांच्या आजोबांच्याही एक पाऊल पुढे गेलेले आहेत. नेमकं काय प्रकरण आहे, आम्ही हे विधान का केलेलं आहे, या डाकूबद्दल आम्ही असं का बोललेलो आहोत, हा डाकू आता नेमकं असं काय बोललेलं आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात.
rohit pawar यांचा एक व्हिडिओ छोटासा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तो एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की rohit pawar यांचा फाजील आत्मविश्वास किती दांडगा आहे. होय, हा फाजील आत्मविश्वासच आहे त्यांचा. हा व्हिडिओ, यांची ही व्हिडिओची छोटीशी क्लिप तुम्ही बघितली की तुम्हाला लगेच जाणवेल की यांचा हा फाजील आत्मविश्वास किती दांडगा आहे. मात्र ही व्हिडिओ क्लिप बघण्या अगोदर नेहमीप्रमाणे पुनश्च एकदा विनंती मित्रांनो, आपल्याकडे वेळ अत्यंत कमी उरलेला आहे. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेल्या काही दिवसांपासून आपण रुग्णांना औषध सेवा, अन्नसेवा देतच आहोत, पुढेही देतच राहणार आहोत. मात्र marathwada मध्ये अतिवृष्टीमुळे ज्या आपल्या बळीराजाचं नुकसान झालेलं आहे, त्याच्या लेकरांचं नुकसान झालंय, त्यांच्या शिक्षणाचं नुकसान झालेलं आहे, घराचं नुकसान झालंय, घरातलं जेवणाचं सामान वाहून गेलेलं आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे, वेळ कमी आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे निधी संकलन आपल्याला खूप फास्ट करावं लागणार आहे. कारण जास्तीत जास्त लवकरात लवकर आपल्याला ते सगळं साहित्य त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, तेही दिवाळीच्या आत. त्यामुळे हात जोडून विनंती आहे मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवा. आज त्या बळीराजाच्या पाठीशी आपण उभे राहूया. आम्हाला खात्री आहे पुढे त्याच्या पिढ्यान पिढ्या आपल्या पाठीशी उभ्या राहतील. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार जो काही सन्मान निधी, सहकार्य निधी तुम्हाला पाठवता येऊ शकतो तो दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर निश्चितच पाठवा मित्रांनो. सोबतच तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल क्रमांक यांचा स्क्रीनशॉट देखील आम्हाला पाठवा ट्रान्झॅक्शन सोबत, म्हणजे त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल, त्याची पावती करता येईल आणि ती पावती या आठवड्याच्या शेवटी किंवा या आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्यापर्यंत डिजिटली पोहोचवता येईल. मित्रांनो, कळकळीचं आवाहन आहे, आज त्यांना गरज आहे, आज त्यांच्या पाठीशी उभे राहूया प्लीज. आपण फार काही भव्य दिव्य करू शकणार नाही आहोत, मात्र त्यांची दिवाळी गोड करूया, इतकंच आमचं म्हणणं आहे. बस, चला आता बघूया महाराष्ट्राचा हा नवा डाकू, हा नवा ड्रायव्हर कसा हॉर्न वाजवतोय, बघून घ्या.
हे अजितदादांना राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्याचबरोबर दुसऱ्या बाजूला हे eknath shinde साहेबांना सुद्धा संपवण्याचा प्रयत्न करतायत.
आहेत. पवार कुटुंब संपवण्यासाठी भुजबळ आणि परळीच्या गँगकडून एक मोठं षडयंत्र सुरू आहे. त्यांना वडेट्टीवार नावाचा एक नवा भिडू भेटलाय.
त्यांच्याकडे काहीतरी माहिती असेल, ती माहिती त्यांनी उघड करावी, असं काय असेल, कारण लोकांमध्ये तर दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे की devendra fadanvis साहेब हे मुद्दामून काही लोकांना हाताशी धरून हे अजितदादांना राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्याचबरोबर दुसऱ्या बाजूला हे eknath shinde साहेबांना सुद्धा संपवण्याचा प्रयत्न करतायत. हेच आहे, भाजपच्या जवळ जो जातो तो हळूहळू राजकीय दृष्टिकोनातून संपवतो, असं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
कदाचित तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की rohit pawar यांना आम्ही नवा ड्रायव्हर का म्हटलं. तुम्हाला आठवत असेल, एरवी नेहमी अदानी आणि अंबानींच्या नावाने बोंब मारणारे हे rohit pawar अदानी जेव्हा आले होते विद्या प्रतिष्ठानला 25 करोड रुपयांचा निधी देण्यासाठी, तेव्हा अदानींची गाडी rohit pawar चालवत होते. फोटो आहेत त्याचे. अदानी बाजूला बसले आणि rohit pawar गाडी चालवत आहेत. म्हणजे एकीकडे शिव्या द्यायच्या आणि ज्याला शिव्या देतोय त्याच्याचकडून पैसे पण घ्यायचे. कदाचित त्यांनी पैसे द्यावे म्हणूनच हे शिव्या देत असावे, असाही त्याचा अर्थ होऊ शकतो. असो, तर ह्या ड्रायव्हरने आता विधान असं केलेलं आहे की devendra fadanvis हे अजितदादांना संपवायला निघाले, त्याचप्रमाणे ते आता eknath shinde यांना देखील संपवायला निघालेले आहे. devendra fadanvis सगळ्यांना संपवणार आहे. कदाचित कुठेतरी अशी शंका मनामध्ये येते की या नव्या ड्रायव्हरला जरांगे पाटलांची लागण झाली की काय? कारण कुठलीही घटना घडली तरीही जरांगे त्यामध्ये फडणवीसांचं नाव घुसडतातच. काहीही घडू द्या, devendra फडणवीसांचं नाव घेतल्याशिवाय जरांगे पाटलांचा तो विषयच बंद होत नाही. आणि तशीच काहीशी अवस्था आता rohit pawar या नव्या ड्रायव्हरची, नव्या डाकूची झालेली आहे. आता ह्यांना नवा डाकू का म्हणतो आम्ही, याच्यावर आम्ही 7-8 व्हिडिओ ऑलरेडी केलेले आहे. baramati ॲग्रो घोटाळा, राज्य सहकारी बँक घोटाळा, कडकनाथ घोटाळा, कुक्कुटपालन घोटाळा, असे बरेच आहे त्यांच्या नावावर, भरपूर आहे. शिवाय लोकांना दमदाटी करणे, 4 मवाली सोबत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ठिकाणा करणे, आरडाओरडा करणे, अरेरावी करत बोलणे समोरच्याशी, माजात राहणे सतत कायम, ही यांची लक्षणं आहेत सगळी. सत्तेचा माज, दुसरं काहीच नाही. आता तुम्ही म्हणाले यांच्याकडे कुठं सत्ता आहे? अहो पण आमदार तर आहे ना, शिवाय आजोबांचा सपोर्ट आहे, माहिती आहे आजोबा आपल्याला काही होऊ देणार नाही, त्यामुळे हा माज आलेला आहे, दुसरं काहीच नाही. पण यांनी आता जे विधान केलेलं आहे हे यांच्या राजकीय अपरिपक्वतेचं लक्षण आहे. अजितदादा पवार यांना संपवायचे कोणाला? देवेंद्र फडणवीसांनी. eknath shinde यांना संपवायचे कोणाला? देवेंद्र फडणवीसांना. कशासाठी? कारण काय? तर ते कारण मनोज जरांगे यांनी उघड करावं असं rohit pawar यांचं म्हणणं आहे. अजब अजब आहे हे. काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी आरोप केलेला होता की devendra fadanvis अजितदादांना संपवणार आहेत, शिंदेंना संपवणार आहेत आणि यांना संपवून आपल्याच पक्षातल्या काही नेत्यांना सुद्धा devendra fadanvis संपवणार आहेत. खरं तर या लोकांचं दुखणं काय ते सांगतो. devendra fadanvis यांनी baramati च्या करामती काकांच्या राजकारणाला सुरुंग लावला, लिटरली सुरुंग लावलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचा सध्या केंद्रबिंदू जर कोणी असेल तर तो devendra fadanvis आहे. जे वलय एकेकाळी sharad pawar यांच्या नावाभोवती असायचं ते आता devendra fadanvis यांच्या नावाभोवती आहे. हे यांचं मूळ दुखणं आहे. आधारवड, तेल लावलेला पहलवान वगैरे वगैरे अशा बऱ्याच उपाध्या, जाणता राजा वगैरे अशा बऱ्याच उपाध्या पदव्या करामती काकांना आजपर्यंत देण्यात आल्या. चाणक्य, महाराष्ट्राच्या राजकारणातला चाणक्य, 10वर आणून ठेवलं त्या चाणक्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. rohit pawar स्वतः 1100 मतांनी निवडून आलाय. बरं ते सुद्धा कसे निवडून आले? ते काय गावकऱ्यांनी मतदान केलेलं नाहीये, हे पोस्टल वोटिंगद्वारे निवडून आले. जर पोस्टल वोटिंग झालं नसतं तर rohit pawar पडले होते आणि राम शिंदे आले होते निवडून. ही वस्तुस्थिती आहे. परंतु आता विजय हा विजय असतो मित्रांनो, एक मतांना असो किंवा 1 लाख मतांनी असो, विजय शेवटी विजय असतो. rohit pawar विजय झाले, मान्य आहे, मान्य आहे. आता हे कर्जत जामखेडच्या मतदारांचं दुर्दैव आहे, त्याला कोणी काही करू शकत नाही. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जर devendra fadanvis यांना अजित पवारांना संपवायचंय तर मग सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर त्यांनी का घेतलं वरती केंद्रात अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी? वारंवार एकनाथजी शिंदे आणि अमित शहा यांच्या भेटी का होत आहेत? काय कारण आहे त्याच्या मागची? eknath shinde काय देवेंद्र फडणवीसांच्या तक्रारी करण्यासाठी अमित शहांकडे चाललेत का? नाही, त्यांची वेगळी कामं चालली आहेत. आणि समजा शिंदेंनी फडणवीसांची तक्रार केली जाईल तरी त्याचा फायदा काय? काहीच नाही, होणार काहीच नाही. हे शिंदेंना सुद्धा माहिती आहे. शिंदेंना या गोष्टीची पुरेपूर कल्पना आहे की आज जर आपण भारतीय जनता पक्षाची साथ सोडली किंवा भारतीय जनता पक्षापासून जर आपण वेगळे झालो तर हा उबाठा गट आपल्याला कच्चा खाईल. अजितदादा पवार यांना देखील या गोष्टीची पुरेपूर कल्पना आहे की आज जर महायुतीमध्ये फूट पडली तर काका परत काहीतरी घाणेरडी खेळी खेळणार आणि आलेली सत्ता हातातून जाणार. अजितदादा पवार यांनी या अगोदर अनेकदा स्पष्ट केलेलं आहे की जनतेची कामं करायची असतील, लोकांची कामं करायची असतील तर सत्तेत राहणं अत्यंत गरजेचं आहे.
आणि म्हणूनच अजितदादा पवार सत्ता सोडणार नाही, हे महायुतीतून बाहेर पडणार नाही. आणि devendra fadanvis कशाला त्यांना संपवतील हो? devendra फडणवीसांना गरज आहे त्यांची, आहे गरज. वरती केंद्रामध्ये राज्यसभेवर जास्तीत जास्त खासदार इथून जाणं हे खूप गरजेचं आहे. वरती आपली सत्ता बळकट असणं, भाजपची सत्ता बळकट असणं गरजेचं आहे, याची कल्पना फडणवीसांना आहे. त्याच्यामुळे फडणवीस असं वागणं शक्यच नाहीये. आता मनोज जरांगे यांनी जे वाक्य उच्चारलं तीच री rohit pawar यांनी ओढली आणि खापर परत जरांगेंवरच फोडलं की अजितदादा पवार आणि शिंदे यांना फडणवीस का संपवणार आहे हे जरांगेंनी स्पष्ट करावं. अहो मग तुम्ही काय झक मारताय राजकारणामध्ये? तुम्ही काय करताय राजकारणामध्ये? मग तुमची राजकीय समज काय आहे? यातूनच कळून येतं ना की तुम्ही राजकीय अपरिपक्व आहात. तुम्ही फक्त घोटाळ्यांपुरतेच मर्यादित आहात. घोटाळे कसे करावे इतकंच ज्ञान तुम्हाला तुमच्या काकांनी दिलेलं आहे, आजोबांनी. आजोबांनी फक्त तितकीच तुम्हाला शिकवण दिलेली आहे. राजकारण म्हणजे काय, राजकारण कसं खेळायचं याची शिकवणच आजोबांनी तुम्हाला दिलेली नाहीये. त्यामुळे उगीचच चर्चेत राहण्यासाठी असं काहीतरी बोलायचं आणि आपण केंद्रबिंदू बनण्याचा प्रयत्न करायचा, हा केविलवाणा प्रयत्न या नव्या ड्रायव्हरनं सोडून द्यावा. कर्जत जामखेडचा किती विकास होऊ शकतो याकडे यांनी जरा जास्त लक्ष देणं सध्या गरजेचं आहे. तेव्हा rohit pawar, आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही जास्त लक्ष द्या. अजितदादा पवार आणि eknath shinde समर्थ आहेत त्यांचा पक्ष चालवण्यासाठी, महायुती सरकार टिकवण्यासाठी आणि महाराष्ट्राचा विकास साधण्यासाठी. उगाचच कंड्या पिकवून, अफवा पसरवून राजकीय अस्थिरता माजवण्याचा प्रयत्न करू नका. लोकांच्या आता लक्षात यायला लागलेलं आहे की हा पवारांचा नातू पवारांच्याच पावलावर पाऊल ठेवून अशाच काहीतरी अफवा उडवून राळ उडवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यातून स्वतःची राजकीय बोळी बाजून घेण्याचा प्रयत्न करतोय. हे असले विधानं करून तुम्हाला अजितदादा पवार यांच्या जवळ जायचं आहे का? तर ते अजिबातच शक्य नाही. जोपर्यंत तुम्ही आजोबांची साथ सोडत नाही, आत्याची साथ सोडत नाही, तोपर्यंत तुम्ही काकाच्या जवळ जाऊ शकत नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेष. अजितदादा पवार इतक्या सहजासहजी rohit pawar याला पक्षात घेणार नाहीत. एक वेळ अजितदादा पवार जयंत पाटलांसाठी रेड कार्पेट टाकतील, पण तेच रेड कार्पेट झाडण्यासाठी सुद्धा रोहित पवारला ते बोलवणार नाहीत. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये निश्चितच कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंट्समधूनच आम्हाला पुढचा विषय सुचत असतो, त्यामुळे पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता पुनश्च एकदा विनंती आहे, अतिवृष्टीमुळे marathwada तील बळीराजाचं जे नुकसान झालेलं आहे ते न भूतो न भविष्यती आहे. ते भरून निघण्यासाठी खूप वर्ष लागणार आहे, खूप काळ जाणार आहे. मात्र सध्या तुर्तास त्या बळीराजाच्या लेकरांचं शिक्षण, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, वह्या, पुस्तकं, त्यांच्या घरातलं वाहून गेलेलं साहित्य, जेवणाचं सामान, जी काही मदत आपल्याला शक्य आहे ती आपण करत आहोत. जेवणाचे किट्स वाटतोय, त्यांची दिवाळी गोड व्हावी इतकीच आपली सध्या प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी कळकळीचं आवाहन आहे, तुमच्या चॅनल तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तुम्हाला जे काही शक्य आहे ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर निश्चित पाठवा. सोबतच त्याचा एक स्क्रीनशॉट काढून त्यामध्ये तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर मेन्शन करून व्हॉट्सअपवर टाका. म्हणजे व्हॉट्सअपवर ते बघून आम्हाला त्याची रीतसर तुमच्या नावाची पावती बनवून त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवून या आठवड्याच्या शेवटी किंवा पुढच्या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला ती पावती डिजिटली आम्हाला पोहोचवता येईल. मित्रांनो, आज त्यांना आपली गरज आहे, त्यांच्या पाठीशी उभे राहूया. पुढे जेव्हा आपल्याला गरज पडेल ती लोक पिढ्यानपिढ्या आपल्या पाठीशी उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचे सदस्य बनून त्या हिंदूंची मदत करण्यासाठी उभे या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स अनोख्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.